धन्यवाद यानंतर महाराष्ट्राचा नवा वादा रोहित दादा, रोहित दादा या ठिकाणी रोहितदादा आपल्याला मार्गदर्शन करतील एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आज आव आता साहेब येत आहेत आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये ही जी बैठक होती ही जी सभा होती है। त्या सभेसाठी आपल्या सर्वांशी चर्चा करण्यासाठी व संबोधित करण्यासाठी इथं उपस्थित असणारे पवार साहेब येत आहेत साहेबांसाठी आपल्या सर्वांना साहेबांची वाट आपण सर्वजण बघत आहात पण पाच दहा मिनिटांमध्ये ते येतीलच पण तोपर्यंत मला असं वाटलं की अनेक नेते इथे बोलणार आहेत मग मी माझं थोडंसं भाषण तिथं उरकून गेल्यानंतर मोठे मोठे नेते तिथं बोलतील त्यामुळे आपल्या सर्वांना संबोधित करणारे ज्यांना आपण खऱ्या अर्थाने वाघ म्हणतो असे संजयजी राऊत साहेब तसंच इथं उपस्थित असणारे जे आपल्या सर्वांची शेतकऱ्याची कष्ट करायची भूमिका मनापासून अधिवेशनामध्ये मांडतात टी व्ही पुढं मांडतात सभेत मांडतात असे आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक बाळासाहेबजी थोरात साहेब आणि ज्या व्यक्तीचा अभिमान हा आपल्या सर्वांना आहे तुमचे विषय महाराष्ट्रातले विषय शेतकऱ्याचे कष्ट करायचे युवा वर्गाचे महिलांचे प्रश्न हक्काने मध्ये ज्या मांडतात तीन वेळा या भागातल्या खासदार ज्या झालेल्या चौथ्यांदा खासदार बनण्याचा मान ज्यांना मिळणार आहेत अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या सुप्रियाताई सुळे आमचे मित्र संजय काका जगताप माझे वडील राजूदादा पवार काकी शर्मिला वहिनी पवार उपस्थित असणारे जगन्नाथ बापूजी शेवाळे विकासजी लवांडे रविकांतजी वरपे सक्षनाताई सलगर पंडित पंडितजी कांबळे योगेशजी सावंत जी बालगुडे भारतीताई शेवाळे शरद भाऊ सूर्यवंशी जी देवकाते संजय भाऊ जगताप सागरजी मिसाळ शिवाजीरावजी जांबुळकर तसंच सोपानरावजी म्हस्के दादासाहेबजी थोरात अॅडवोकेट राहुलजी मखरे दत्तभाऊ धापटे तसंच अमोलजी भिसे उपस्थित असणारे अरबाजी शेख तसंच उपस्थित असणारे तालुका अध्यक्ष इंदापुत राष्ट्रवादी श्री पाटील महारुद्रभाऊ पाटील कार्याध्यक्ष छायाताई असतील अनिकेत भाऊ निंबाळकर असतील आबासाहेबजी निंबाळकर असतील उपस्थित असणारे सर्वच मान्यवर सर्व पक्षाचे पदाधिकारी ज्याच्यामध्ये साक्षीताई असतील अशोक भाऊ दोगरे असतील नितीनभाऊ शिंदे असतील विवेक भाऊ असतील खोकरे नीताताई मोहित भाऊ गणेश भाऊ रविराजजी भाळे शुभम तसंच सोहेलजी खान उपस्थित सर्व मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते पत्रकार व इंदापूर तालुक्याची स्वाभिमानी जनता उपस्थित सर्वच बंधुवानी भगिनी ज्यांची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो सर्वांचे मार्गदर्शक आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेबांचं आगमन या ठिकाणी आलं जोरदार टाळ्या वाजून त्यांचा स्वागत आणि सत्कार हा आपण सर्वांनी करावा मला एकदा इथं आपल्या सर्वांना विनंती करायचे की काही लोक दमदाटी करतात फोन करतात आणि म्हणतात कार्यक्रमाला जायचं नाही सोशल मीडियावर ट्वीट टाकली नाही तर सोशल मीडियावर साहेबांबद्दल एखादं चांगलं काहीतरी लिहिलं तर आपल्या या तालुक्यामध्ये काही लोकांना फोन येतात असं आम्हाला कळालंय एकदा हे जे काय दमदाटी करणारी मलिद गँग जी आहे त्यांना एकदा इथं आवाज आपला दिला पाहिजे त्यामुळे त्या लोकांच्या कानापर्यंत आवाज गेला पाहिजे अशी घोषणा आपल्या सर्वांना द्यायची देणार का नाही देणार पवार साहेब आप, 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 आप महाराष्ट्राचा <णञे गलूरीयाँ> आवाज शरद पवार देशाचा बुलंदवाज शरद पवार शरद पवार हा आहे स्वाभिमानी जनतेचा आवाज कोराला रे कोणाला कोणाला रे कोणाला महाराष्ट्राचा बुलंदावाज महाराष्ट्रात बोलंद याला म्हणतात स्वाभिमानी लोकांचा आवाज याला मलिदा गँगचा आवाज म्हणत नाही याच्या आधी कदाचित इथं सभा झाली असं आम्हाला कळालं पण त्या सभेमध्ये आवाज नव्हता बरेच लोक आले होते पण कशासाठी यायचं हे सुद्धा त्यांना माहित नव्हतं पण इथे असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहिती कोणासाठी यायचंय आणि उद्याच्या काळामध्ये लोकसभेमध्ये आपल्याला काय करायचं हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे तुतारी ही या तालुक्यात वाजवायचीच आहे साहेब इथ अनेक लोकांना फोन आले आता सुद्धा या तालुक्यामध्ये काही गावांमध्ये जेवण दिलं जाते का तरी तर लोक येऊ नये म्हणून पण इथली लोक काय साधीत काय अहो मालोजी राजांचं वास्तव तालु या तालुक्यामध्ये होत या तालुक्याली आपल्याला पहिले छत्रपती दिले छत्रपती शिवाजी महाराज या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुन्हा श्लोक आईला देवी होळकरांचा विचार शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार अण्णाभाऊ साठ्यांचा विचार हा लोकांच्या मध्ये ध्यानामध्ये रक्तामध्ये हा भिनलेला आहे त्यामुळे हे जे काही लोक बोलतात ना जायचं नाही करायचं नाही या दहशताला ही जनता घाबरणारी नाही अहो या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय फक्त दबाव तंत्र चाललंय आसपासच्या तालुक्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने फोन केले जातात मुलांना नोकरीवरनं काढलं जात धमक्या दिल्या जातात आणि हे धमक्या देणारे कोण आहेत तर ही मलिदा गँग हे मलिदा गँग मलिदा गँग माहिती ना काय असतात ठराविकच लोक असतात त्यांनाच काम मिळतात त्यांच बलं होत बाकी काही होत नाही खरं तर आज आपण बघितलं ताज हुतात्मा दिवस शहीद भगतसिंग शहीद सुखदेव शहीद राजगुरु यांनी आपल्या लोकांसाठी आपल्या देशासाठी आपल्या मातीसाठी बलिदान दिलं त्यांच्या विचाराला त्यांच्या त्यागाला मी अभिवादन करतो पण हा ब्रिटिश विचार काय होता एक तर हा विचार अहंकारी होता यांना फक्त नफेखोरी माहीत होती इथे असताना मातीला इथं असताना लोकांना अडचणीत आणायचं आणि मग त्याच्यातून फक्त नफेखोरी करायची तोडा आणि फोडा हे जे राजकारण आहे हे नवीन नाही हे कधीपासून आहे ते ब्रिटिश काळापासून आहे ब्रिटिश गेले आणि या देशामध्ये आता नवीन कोण आलं तर बीजेपी आलंय बीजेपी बीजेपीने पण तेच सुरू केले तोडा फोडा काल परवा मला माहित नाही इथे एक भाजपचे फार मोठे नेते आले होते नाव काय त्यांचं मी विसरलो तुम्हाला माहितीये आहे का अहो असं हे नाव कुणी दिलंय त्यांना मला माहित नाही कुणी दिलंय नाव हे आम्ही तरी दिलेलं नाही हे नाव कुणी दिलंय आता दादा कुठे आहेत कोणाबरोबर आहेत अरे वा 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 जुन्या गोष्टी सहज विसरून जाता म्हणजे तुम्ही कोणाबद्दल टीका करत होता कोणाच्या विरोधात टीका करत होता हे तुम्ही विसरला विसरून जाणारच ना तुम्ही ज्या व्यक्तीने आपल्याला राजकारणात आलं ज्या व्यक्तीमुळे आपण मोठो झालो ज्या व्यक्तीमुळे कुट -कुट पवार कुटुंबाला नाव मिळालं या देशामध्ये त्या व्यक्तीला सत्तेसाठी स्वार्थासाठी जर तुम्ही सोडत असाल तर मग हे विरोध तुम्ही जे भाजपच्या विरोधात केलेले हे तुम्ही तर नक्कीच विसरून जाल अहो हे जे काय चंद्रकांत दादा पाटील काय बोलले कोणाला संपवायचंय त्यांना राजकीय दृष्टिकोनातून आदरणीय पवार साहेबांना त्यांना संपवायचं हे बोलले होते का नव्हते त्यामुळे जे आपले त्यांची चूक आहे का नाही हे मला सांगता येणार नाही मी एवढा मोठा नाही मी लहान करताय पण एक गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगतो आपल्याच लोकांना तिकडे घेऊन त्यांच्या खांद्यावर बंदूक जर कोण ठेवत असेल तर हे भाजपचे लोक ठेवत आहेत पन्नास साठ वर्ष या राज्यामध्ये भाजपला काय आणता आलं नाही सत्ता येता आलं नाही त्याचं मुख्य कारण कोण असेल तर ते आदरणीय पवार साहेब सा आहेत काँग्रेसचा सा विचार आहे राष्ट्रवादीचा विचार आहे आणि आज आपल्याला साथ देण्यासाठी बाळासाहेबांच्या विचारांनी चालणारी उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाने आज काम करणारी आपली शिवसेना सुद्धा आपल्या मदतीला आहे आणि मग हे जे विचार आहेत हे विचार भाजपला गेल्या पन्नास वर्षामध्ये संपवता आले नाहीत आणि जे पन्नास वर्षात जमलं नाही ते आपल्याच लोकांच्या माध्यमातून इथे केलं जाते खांदा आपल्याच लोकांचा बंदूक भाजपची गोळी भाजपची आणि निशाणा कोणावर तर पवार साहेबांवर हे आपण खपून घेणार का खपून घेणार का हे, हे भाजपचे षडयंत्र आहे विचार संपवण्याचा जो विचार आपण सर्वांनी जपला ज्याला ताकद दिली आदरणीय पवार साहेबांनी नेहमी नेहमी आपल्या सर्वांचा विचार केला आणि विकास करत असताना एमआयडीसी इथं आणली बिल्ड कारखाना इथं आणला वालचंद नगर कारखान्याला जेव्हा जेव्हा अडचण आली तर ती अडचण कुणी सोडवली असेल तर ते आदरणीय पवार साहेब आहेत इथं असणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा अडचण येत होती तेव्हा साहेबांनी पुढाकार घेतला बँकेचं लोन असेल एथॉनॉलच धोरण असेल साखरेचे भाव पडल्यानंतर त्या साखरेला भाव कसे मिळतील आणि आमच्या इथं असणाऱ्या शेतकऱ्याला चार पैसे ऊसाला कसे मिळतील यासाठी आदरणीय पवार साहेबांनी नेहमी नेहमी प्रयत्न केलेले आहेत त्या काळामध्ये बीजेपीचा कारखाना असू द्या नाही तर दुसऱ्या कुठल्याही पक्षाचा नाही तर आपला कारखाना असू द्या त्यांना नेहमी नेहमी मदत करण्याची भूमिका ही आदरणीय पवार साहेबांनी घेतली का कारखाना कोण चालवतो याच्यापेक्षा कारखाना कोणाचा म्हणजे लोकांचा आहे इथल्या लोकांचा जर इथल्या शेतकऱ्याचा कारखाना असेल तर त्याला मदतच केली पाहिजे या भूमिकेमध्ये पवार साहेब हे नेहमी नेहमी राहिलेत ह्याला विकास म्हणतो शाळा उघडणं असेल आरोग्याच्या बाबतीत काम करणं असेल ह्याला आपण विकास म्हणतो आजच्या काळामध्ये जे आपल्याकडे होते आणि आज सत्तेत गेला त्यांचा विकास फार भन्नाट आहे हो काल सकाळी मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली प्रेस कॉन्फरन्स मध्ये दोन मुद्दे घेतले आदिवासी समाजाच्या मुला मुलींचे घेतले आणि एस सी समाजाची जी मुलं मुली कॉलेज आणि शाळेमध्ये आज राहतात हॉस्टेलला शिकतात त्यांचा आहाराचा आणि दुधाचा विषय घेतला होता आता या दोन्ही विषयामध्ये कुणी राजकारण केलं पाहिजे का कुणी मलिदा खाल्ला पाहिजे का अहो या दोन्ही करारामध्ये जे नेते आपल्याकडे होते आणि आज सत्तेत गेलेले आहेत त्यांच्या मित्रांच्या कंपनीला शंभर शंभर कोटीचा मलिदा तिथं मिळालेला आहे आणि हे सगळे पुरावे तिथं आम्ही सगळ्यांनी मिळून दिलेले आहेत अहो दुधाचा भाव आज तुमचा किती आहे किती आहे शंभर एका एकशे चाळीस आहे किती आहे अहो काल एक अशी कंपनी जे आपल्याकडे होते आता पलीकडे गेलेत त्यांच्या मित्राच्या कंपनीला दुधाचा करार किती रुपयाचा मिळाला माहिती एकशे त्रेचाळीस रुपये आणि त्याच्या एका लिटर मागे त्यांना किती नफा आहे सत्तर रुपये एका दुधाच्या लिटर मागे सत्तर रुपये तुम्हाला विकासच करायचा होता ना मग ध्याना आमच्या शेतकऱ्याला दहा रुपये पंधरा रुपये असंच डायरेक्ट अटीतटी न टाकता दुधाचे भाव जे पंचवीस आहेत न्याचाळीस वर ह्याला आम्ही विकास म्हणतो स्वतःच्या एखाद्या जवळच्या कंपनीला सत्तर रुपयाचा नफा ऐंशी कोटीचा नफा देऊन तुम्ही तिथे जाऊन जर म्हणत असाल पवार साहेबांनी आम्हाला काय दिलं पवार साहेबांनी तुम्हाला काय दिलं हे आम्हाला माहित नाही कदाचित लोकांना माहिती आहे पण पवार साहेबांनी नेहमी नेहमी शेतकऱ्याचा विचार केला दुधाची अडचण होती तेव्हा काय केलं साहेबांनी दुधाची पावडर भारताच्या बाहेर नेलं महाराष्ट्राचं दूध महाराष्ट्राच्या बाहेर नेलं आणि ने नंतर आपल्याला तिथं मदत ही भावाच्या बाबतीत होत होती अहो समाज कल्याणच्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये कोल्हापूरचा एक नेता जो आदरणीय पवार साहेबांबरोबर होता त्यांच्या कंपनीला दोनशे कोटीचा मलिदा मिळाला दोनशे कोटीचा म्हणजे हा तुमचा विकास अरे हे फक्त नेत्याच्या बाबतीत चालले असं नाही मला एक पत्र मिळालं आल्या आल्या हे पत्रे स्वाभिमानी इंदापूरकर काय सांगितलंय म्हणजे मी ऐकूनच वेळा झालो ते म्हणाले इथं विकासाची कामं आली पण प्रत्येक कामामध्ये वीस टक्के कमिशन घेतलं वीस टक्के कमिशन किती खरंय का खोट खरंय का खोट आहे किती कोटीची कामं आली हो इथं मी ऐकलं रोडची सातशे कोटीची काम आली माझं गणित चुकतंय मला जमत नाही गणित सातशे कोटी वीस टक्के किती होत एकशे चाळीस कोटी कोणाला मिळाले मला माहित नाही ते तुम्हाला माहित असेल तुम्ही रोज इथं राहता मग विकास कोणाचा झाला सांगा विकास कोणाचा झाला हा अहो मला तर एक माणूस कांदलगावचा का भेटला तो म्हणला आमच्याकडे रोड झालेत म्हणलं चांगली गोष्ट आहे ते म्हणलं कागदावरच झालेत म्हणजे काय पैसे काढले पण रोड नाही झाले असं झालंय का कांदलगाव कुणी आहे का इथं झालं का असं रोड दिसलेत का नाही रोड नाही झाले पण पैसे निघाले अहो मला असं कळालंय की इथं बरेच खडी मशीन आहेत आहेत का असतील आपल्या युवा युवा कार्यकर्त्यांचे असतील ना गरीबाच एखादं पोरग त्याला हाताला काम दिलं असतील आहे का खडी मशीन इथं आहे कोणाची आहे अरे विकास चाललाय राव अठ्ठ्याण्णव टक्के लोक राहिली बाजूला आणि दोन टक्के लोकांचा विकास मात्र भरपूर चाललेला आहे मला तुम्ही सांगा जल जीवन मिशनची जी इथं कामच चाललेत का सुप्रियाताईंनी त्याचा पाठपुरावा केला होता आणि ह्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी महाविकास आघाडीच्या काळामध्ये आला होता जल जीवन मिशनची जी कामं कुणी घेतलीत कुणी अरे म्हणजे जे जे काम आलं त्याच्यावर जर वीस वीस पंचवीस पंचवीस टक्के जर तिथं कमिशन घेतलं जात असेल तर ह्याला विकास म्हणतात का मग जर काही लोक फक्त मोठी होत असतील आणि तुम्हाला जो फोन येतो साहेबांच्या जा कार्यक्रमाला जाऊ नका सुप्रियाताईंच्या कार्यक्रमाला जाऊ नका हा फोन कोण करत कोण करत तुम्ही मला सांगा मलिदा गँगच करते ना मग अशा पद्धतीने ठराविक लोकांनाच तुम्ही मोठं करणार असाल तर हे लोकांना कसं पटेल वेगळ्या वेगळ्या गावामध्ये तुम्ही जाता गरीब लोकांना एकत्रित आणता आणि मंदिरामध्ये शपथ घ्यायला लावता आणि शपथ त्यांनी कशासाठी घ्यायचा तुम्ही मलिदा गांगला मोठा कराल म्हणून त्यांनी शपथ घ्यायच्या का अरे काय चाललंय या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला सांगतो हे योग्य नाही स्वतःचा विचार केला पाहिजे अहो तुम्हाला फोन येतात तुमच्यावर कारवाई होती मग आमच्यावर कारवाई होत नाही का इथं राऊत चाळवावर कारवाई झाली नाही का किती महिने ते जेलमध्ये होते होते का नव्हते कोणासाठी होते तुमच्या आमच्यासाठी होते आमच्यावर ज्या कारवाई चालल्यात का कारण का आम्ही भूमिका घेतली काय भूमिका घेतली आम्ही मी चुकलो काओ? का तुमच्या घरामध्ये जर एखादी थोर व्यक्ती असेल वडीलधारी व्यक्ती असेल त्या व्यक्तीच्या बाजूला विचाराच्या बाजूला तुम्ही थांबणार का नाही थांबणार सांगा मग मी माझ्या आजोबा बरोबर राहिलो काय चूक केली याच्यामध्ये मी माझ्या विचाराबरोबर राहिलो काय चूक केली का आणि मग या बलाढ्य शक्तीच्या विरोधात हा छोटासा कार्यकर्ता तुमच्यासारखाच जर लढत असेल आणि कारवाई होणार हे माहीत असताना सुद्धा लढत असेल त्याला खरं म्हणतात विचार काही लोक का म्हणतात वय झालं की भजन करा अरे वय झालं की फक्त लोक भजन करतात का अहो मला पाच पाच वर्षाची मुलं सुद्धा माहिती जे भजन करतात कीर्तन करतात आणि पण त्याला अध्यात्म कळलं पाहिजे त्याला भजन काय कळलं पाहिजे सकारात्मक विचार काय असतात हे कळलं पाहिजे आणि ज्यांना कळतं ते अशा प्रकारचा भेदभाव करत नाही आणि अध्यात्मन भजनाबद्दल तर कुणीच बोलत नाही अ मी बोललो तर माझं वय काढतात मला बच्चा म्हणतात पण चांगलं ना लहान पोरं कशी असतात बच्चा असतात पण दिलचे सच्चे असतात अरे आदरणीय पवार साहेबांचं वय काढतात अरे काय चालले अरे आम्ही युवा असलो ना तरी आज आदरणीय पवार साहेबांकडे बघितल्यानंतर आम्हाला सुद्धा लाज वाटते चौऱ्याऐंशी वयाचे युवा आहेत ते आणि ते आपल्यासाठी आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आज लढत आहेत आणि ह्यांच्यावर तुम्ही टीका करता अरे काय बाबा काय अवघडच आहे खरं तर खूप काय मला बोलायचंय पण मला आपल्या सर्वांना सांगायचंय की आपल्याला कुठेतरी विकासाच्या बाजूला राहणं फार महत्वाचं आहे केंद्रामध्ये आपले अनेक विषय असतात शेतकऱ्याचे विषय आहेत आरक्षणाचे मुद्दे आहेत आता इथं राऊत साहेब आहेत मी त्यांना विचारतो की जेव्हा पार्लमेंटमध्ये खासदार संभाजी राजे साहेब जेव्हा बोलण्याचा प्रयत्न करत होते भाजपचे नेते आणि तिथं असणारे खासदार त्यांना बोलून देत होते का साहेब काय विषय मुद्दा मांडत होते आरक्षणाचा मराठा आरक्षणाचा मुद्दा तुम्ही रेकॉर्ड करा भाजपचा एक सुद्धा खासदार नाही जेली मराठा आरक्षणाचा मुद्दा हा पार्लमेंटमध्ये मांडला कुणीच नाही गपचूप शांत आणि तिथं संभाजीराजे बोलण्याचा प्रयत्न करत होते त्यांना सुद्धा त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला पण राऊत साहेबांनी पुढाकार घेतला आणि त्यांना तिथं बोलण्याची संधी मिळाली आणि ह्यांच्याबरोबर अजून कोण व्यक्ती लढत होतं मराठा समाजासाठी धनगर समाजासाठी लिंगाय समाज मुस्लिम समाज या सगळ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे तर तुमच्या सर्वांच्या लाडक्या खासदार सुळे तिथं लढत होत्या मग भाजपचे एवढ्या खासदार महाराष्ट्रातून गेले असतील तर तिथं तोंड काय उघडत नाही का बोलत नाही त्याच मुख्य कारण आहे की भाजप यांना बोलूनच देत नाही आता कसं चाललंय नऊ खासदार की मिळणार होती जावं लागतं काय दिल्लीला आम्ही तरी एकच शिकलोय लहानपणीपासून मराठी माणूस हा स्वाभिमानी माणूस असतो दिल्ली दिल्लीसमोर कधी झुकत नाही हे आम्हा सगळ्यांना माहीत आहे ना आम्ही इथं आहोत किती वेळा दिल्लीला जावं लागतंय चाळीस आमदार आहेत एक खासदार आहे एकनाथ शिंदे साहेबांकडे पण किती कोण आहेत काय काय आज काय सांगता येणार नाही जावं लागतंय दिल्लीला स्वतःच जावं लागतंय आणि एक असा पक्ष आहे त्यांचा एकच आमदार आहे खासदार तो सोडाच त्या पक्षाला तिथं बोलवण्यासाठी पण त्यांचे मोठे मोठे नेते येतात या रे या रे बसा रे बसा रे हे अशी पद्धत आहे बाळासाहेब ठाकरे साहेब जेव्हा होते तेव्हा हे दिल्लीतले भाजपचे नेते मातोश्रीवर जायचे मातोश्रीवर म्हणजे महाराष्ट्रात यायचे आणि तिकीटीचा वाटाघटी व्हायचा आणि आज बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन आम्ही पुढे लढत आहोत मग तसं असेल तर कशाला जाताय दिल्लीला कशाला तिथं तुम्ही झुकताय अहो तुम्हाला माहिती आहे गेले तीन दिवस झाले उदयनराजे साहेबांना सुद्धा तिथं वेळ मिळत नाही तीन दिवस झाले दिल्लीत बसले दिल्लीत अहो त्यांच्याबद्दलचा आदर आहे आम्हाला ते ज्या घराण्यातून येतो त्या घराणा म्हणजे आमच्यासाठी फार मोठ आहे पण त्या घराण्यातल्या एका व्यक्तीला तुम्ही तीन दिवस तिथं बसवता आणि एक आमदार असणाऱ्या पक्षाला तुम्ही एवढं महत्व देता त्यातून काय संदेश देण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात तो जो कुठला संदेश असेल जो लोकांना कळायला पाहिजे तो कळालेला आहे आणि या लोकसभेला तो संदेश मनामध्ये घेऊन ही लोक लढणार आहेत कारण का तुम्ही आमचे नेते घेऊ शकता पण आमचा स्वाभिमान आणि महाराष्ट्रातली ही जनता घेऊ शकत नाही तुम्ही मला आपल्या सर्वांना जाता जाता एवढंच आहे की आपल्या या बारामतीकडं सगळ्यांचं लक्ष आहे आख्या देशाचं लक्ष आहे तुमची जबाबदारी का मोठी हो एवढं थोडक्यात मी सांगतो आपण सर्वांनी कुठला विचार जपला पुरोगामी विचार जपला शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपला पुण्यश्लोक आहिल्या देवी होळकर अण्णाभाऊसाठी ह्या सगळ्यांचा विचार जपला ह्यालाच तर आपण म्हणतो ना पुरोगामी विचार संतांचा विचार जपला आणि आज तिथं जर भाजप कुटुंब फोडत असेल पार्टी फोडत असेल आपल्याच एका व्यक्तीला व्यक्तीला तिकडे घेऊन जात असतील आणि इथं आपल्या पुरोगामी विचाराला आणि पवार साहेबांना आणि पवार साहेबांच्या विचाराला जर हरवण्याचा प्रयत्न इथं या बारामतीमध्ये करत असतील तर मग ही लढाई नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची आहे का लोकांची आहे कोणाची हात वर करून जा लोकांची आहे का नाही अरे काय राव पुढचे सगळे हात वर करतात मागचे तर करतच नाही हात वर करून सांगा ही लोकांची लढाई का पदाधिकाऱ्यांची लढाई आहे आख्या देशाला दाखवून द्यायचंय महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती आणि आधीची पिढी ही पुरोगामी विचारासाठी लढली छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने लढली आणि आम्ही त्या विचाराने आजपर्यंत लढलो असेल तर तुमचा प्रतिगामी भाजपचा विचार त्यांनी कितीही पैसा खर्च करा कितीही ताकद लावा पण आम्ही इथं आमचा विचार म्हणजे पुरोगामी विचारालाच मतदान करणार हे आख्या देशाला दाखवण्याची वेळ आज या ठिकाणी आलेली आहे आणि प्रत्येक व्यक्तीला मला सांगायचंय की हा जो निर्णय घेतलाय आम्ही सर्वांनी ते एका संस्कृतीतून घेतलेला आहे माझ्यावर प्रेशर होत ठीक आहे कारवाई वगैरे त्या आहेत पण जेव्हा ही घटना घडली जेव्हा मी घरी गेलो तेव्हा माझा मुलगा सहा वर्षाचा आहे माझी मुलगी दहा वर्षाची या वयामध्ये सुद्धा त्यांना ईडी काय हे माहितीये बघा काय परिस्थिती झाली लहानप दुसरीत सुद्धा गेलं नाही त्याला ईडी माहितीये पण लहान मुलांनी काय सांगितलं माहिती का? मी काय म्हणतो माहिती बच्चा बन दिल का सच्चा थे थे का असतो लहान पोरं मला काय म्हणतात माहिती का मलाच धमकी देतात काय निर्णय घेणार आहेस माझी नक्की पंजोबा बरोबर राहणार का मी म्हणलो हो राहणार जर पंजोबाची साथ सोडली तर आम्ही तुझ्याशी बोलणार नाही अशी लहान पोरं मला सांगत अहो बाप झाल्यापासून मी विचार करतोय आणि ही घटना घडल्यानंतर की समजा मी आज जर माझ्या आजोबाबद्दल मी वेगळ्या पद्धतीने वागलो ज्यानी मला विचार दिला आदर दिला शिकवलं त्यांना जर आज सोडून मी सत्तेत गेलो स्वार्थासाठी जर दुसऱ्या विचाराबरोबर गेलो तर दहा पंधरा वर्षानंतर ही लहान पोरं जी माझ्या निर्णयाकडे बघत आहेत तर उद्या जाऊन कदाचित ते मलाही म्हणतील तू तु, तु तुझ्या आजोबाबरोबर नाही राहिला आम्हाला तुझ्याबरोबर राहायचं नाही असं होऊ शकतं का नाही होऊ शकतं तर विचार म्हणतात आणि हे विचार या पिढीसाठी नसतात तो आपल्याला एक संदेश द्यावा लागतो पुढच्या पिढीला आणि आज ती वेळ आलेली आहे संदेश द्यायची की तुम्ही सत्तेसाठी स्वहितासाठी विचार आणि पक्ष सोडून गेला असला कुटुंबाला सोडून गेला असला तरी जनता ही पवार साहेबांचं सा कुटुंब आहे अहो वड मोठा झाला तरी त्याच्या पारंब्या असतात भाजपला मला सांगायचं एक दोन पारंब्या तुम्ही काढल्या म्हणजे काय वडाला काय अडचण येत नाही कारण का पवार कुटुंब फक्त पवार आडनावाचं नाही या महाराष्ट्रातली प्रत्येक स्वाभिमानी जनता म्हणजे आदरणीय पवार साहेबांचं कुटुंब आहे आणि आजच्या काळामध्ये या कुटुंबाकडनंच या पवार साहेबांकडनं तिथं लढला जाणार आहे हे येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळेल पैसा ताकद किती असली तर एकच गोष्ट तुम्हाला सांगतो लोकांची ताकद ही मोठी असते आणि या तालुक्यामध्ये जर तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न तुम्ही केला तर एक व्यक्ती नाही तर एक मलिदा गँगचा कार्यकर्ता तिथं आवाज दाबेल लोक एकत्रित या आणि तुम्हाला इथं सांगतो हा तुमचा कार्यकर्ता तुमच्या बरोबर आहे सुप्रियाताई तुमच्या बरोबर आहे आणि आदरणीय पवार साहेब अख्ख्या महाराष्ट्रा बरोबर आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय स्वाभिमान